हॅलो सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ बघून, थंबनेल बघून लक्षात आलेच असेल की तुमच्या मी आज काय दाखवणार आहे. तर बघू शकताय माझं छोटंसं कलेक्शन आहे, मंगळसूत्राचं कलेक्शन, तर ते मी तुमच्याशी आज शेअर करते मैत्रिणींनो. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, त्यानंतर तुम्हाला यातलं कुठलं मंगळसूत्र आवडलं हे मला सांगायला नक्कीच विसरू नका. आता मी हे कुठून घेतलं काय नाही हे सर्व मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत माझ्यासोबत पहा तुम्ही आणि कुठेही स्किप करू नका. तर चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघू शकताय सुरुवातीला मी हे मंगळसूत्र दाखवते तुम्हाला. शॉर्ट मंगळसूत्र आहे हे आणि बघू शकताय ह्याचं स्टोनचं मंगळसूत्र आहे म्हणजे, आणि वरतीसुद्धा क्रिस्टलचे मणी आहेत. म्हणजे हे जे आहे तर ते खड्यांच्या म्हणजे आपण पार्टीवेअर साड्या ज्या असतात तर त्याच्यावरती खूप सुंदर दिसतं, उठून दिसतं. आणि नाईटच्या फंक्शनला वगैरे त्या साड्या आपण नेसतो आणि त्यावरती हे क्रिस्टलचं विथ स्टोनचं मंगळसूत्र जर आपण वापरलं तर आणखीनच उठून दिसतं. तर बघू शकता. आणि हे जे मंगळसूत्र आहे तर ते मी 2-3 वर्ष झालं बालाजीला गेली होती तिरुपतीला, तर तिथून हे मी घेतलेलं आहे. तर आता सध्या आपल्या इकडं सगळ्याच दुकानांमध्ये मिळून जातं अशा प्रकारचं मंगळसूत्र. त्यानंतर हे बघू शकता एकदम सिम्पल अशा वाट्या आहेत आणि वरती साखळी आणि त्याच्यामध्ये मणी आहेत काळ्या कलरचे. तर खूप सुंदर दिसतं हे सुद्धा ड्रेसवरती, सिम्पल साडींवरती, सिम्पल एक जरी मंगळसूत्र घातलं तरी खूप सुंदर दिसतं, उठून दिसतं. तर म्हणजे जास्त जरी आपल्याला नको वाटलं कधी कधी एखाद्या छोट्याशा कार्यक्रमाला जाताना तर त्यावेळेला हे वापरत असते. आणि हे लातूरमधून घेतलेलं आहे. त्यानंतर हे बघू शकता अक्काबाई मंगळसूत्र बघू, ते हे खूप मध्ये ट्रेंडिंगमध्ये होतं मंगळसूत्र, तर त्यावेळेला घेतलेलं आहे. हे काठपदर साड्यांवरती वरती एक घातलं आणि खाली लॉंग जर मंगळसूत्र घातलं तर हे खूप सुंदर दिसतं. हळदी कुंकवाला जाताना किंवा कार्यक्रमाला, साखरपुडा वगैरे असेल, आपण लग्नाला वगैरे जाताना खूप छान दिसतं सणावाराला. तर हे जे मंगळसूत्र आहे तर ते मी सांगोल्यामधून घेतलेलं आहे. तर तिथं एक लोकल शॉप होतं सांगोल्यामध्ये, सुरुवातीला आम्ही तिकडे राहिलो होतो त्यावेळेला तिथं हे मंगळसूत्र मी घेतलेलं आहे. त्यावेळेला खूप या मंगळसूत्राची फॅशन होती. तर बघू शकताय तुम्ही. आणि आत्तासुद्धा आहे याच्यामध्ये वेगवेगळ्या खालच्या वाट्या ज्या आहेत तर त्याच्यात खाली मणी आहेत, मोती आहेत, त्यामध्ये खूप वेगवेगळी व्हरायटी सध्या निघालेली आहे. त्याच्यानंतर हे बघू शकताय हे 1 ग्रॅमचं मंगळसूत्र आहे, पट्टी गंठनसुद्धा म्हणतात त्याला बरेच जण. तर हे सुद्धा खूप सुंदर आहे आणि हे काठपदर साड्यांवरती खूप छान दिसतं. वरती एखादं छोटंसं घातलं मिनी गंठन वगैरे आणि हे खाली घातलं लॉंग तरी काठपदर साड्यांवरती खूप उठून दिसतं. तर बघू शकताय. आणि या मंगळसूत्राची फिनिशिंग वगैरे खूप छान आहे. तर याच्यानंतर दुसरं जे मंगळसूत्र आहे तर हे बघू शकता, हे फॅन्सी मंगळसूत्र आहे. वरती जी चेन आहे तर ते क्रिस्टल मण्यांची चेन आहे आणि खाली आहे ते ते दोन वाट्यामध्ये आहे हे मंगळसूत्र. आणि वाट्यांवरती बघू शकताय दोन असे मोर आहेत, दोन मोर आणि खाली पूर्ण क्रिस्टलचे ग्रीन कलरचे मणी आहेत. आणि याच्यावरचे कानातले सुद्धा सेमच आहेत, त्याच्यावरती सुद्धा मोर आणि खाली क्रिस्टलचे ग्रीन कलरचे मणी दिलेले आहेत. हे सुद्धा पार्टीवेअर साड्यांवरती वगैरे नाईटला सिंगल असं प्लेन साड्यांवरती खूप सुंदर असं मंगळसूत्र दिसतं. तर बघू शकताय तुम्ही. आणि एकदम छोटंसं कलेक्शन आहे, परंतु मला वाटलं की तुमच्याशी शेअर करावं. तर त्याच्यानंतर दुसरं जे मंगळसूत्र आहे तर ते सुद्धा पार्टीवेअरच आहे. हे सध्या मी आत्ता परवा संक्रांतीच्या वेळेला मागवलेलं आहे. सोलापूरला एक ताई आहेत, त्या घरगुती असाच बिझनेस करतात, तर त्यांच्याकडून मी मागवलेलं आहे. आणि पारिजात मंगळसूत्र म्हणतात त्याला. तर हे याच्यावरचे कानातले जे आहेत तर ते अशा प्रकारचे आहेत, स्टड टाईप आहेत, पारिजात मंगळसूत्र. आणि खाली जे आहे तर ते हे छोटासा झुमका लावलेला आहे मी. तर या मोत्याच्या सेटची सध्या खूप सारी अशी फॅशन आहे. या संक्रांतीला तर सगळे मोत्याचे सेट होते, मोत्याची नथ वगैरे असे भरपूर सारे. याच्यानंतर बघू शकताय हे सुद्धा एक 1 ग्रॅमचंच मंगळसूत्र आहे. तर हे सुद्धा मॅट पॉलिश असं काहीतरी म्हणतात ते लाल कलरमध्ये, तर तेच मी हे परवाच मागवलेलं आहे, म्हणजे तरी 8-10 दिवस झाले. तर खूप सुंदर आहे आणि त्याच्यावरती हे जे मोराचे जे आहेत तर ते कानातले सूट होतात आणि खूपच सुंदर असे कानातले दिसतात त्यावरती. बघू शकताय खूप सुंदर असं कानातलं आहे. तर हे सुद्धा मी सांगोल्यावरनं मागवलेलं आहे. तर हे छोटंसं कलेक्शन, एकदम छोटंसं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं मैत्रिणींनो सांगू शकताय मला. आणि यातलं कोणतं मंगळसूत्र तुम्हाला आवडलेलं आहे तर हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका मैत्रिणींनो. आणि हा व्हिडिओ कसा वाटला, थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा. मी सुरुवात आहे आपल्या चॅनलची, मी आणखीन छान छान व्हिडिओज घेऊन येण्याचा प्रयत्न करत आहे मैत्रिणींनो. तुमचा सपोर्ट असू द्या. आणि घरात बसून काहीतरी करण्याची इच्छा म्हटल्यासारखं थोडंसं सपोर्ट तुमचा असेल तर मी आणखीन थोडंसं वेगळं कंटेंट घेऊन येईल तुमच्याशी. तुम्हाला आणखीन कुठल्या कंटेंटवरती व्हिडिओ बनवायला बघायला आवडेल तर ते तसंसुद्धा मला कमेंट करून सांगा. मी तसं व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन, व्हिडिओला क्वालिटी देण्याचा प्रयत्न करेन.
थोडंसं समजून घ्या, सुरुवात आहे. तर खूप छान छान कलेक्शन आहे, म्हणजे थोडंसं आहे पण छान आहे. म्हणजे मला जसं आवडलं तसं मग मी परचेस केलेलं आहे. तर प्रत्येकाची चॉईस ही वेगळी असू शकते. त्यानंतर माझ्याकडचे जे काठपदर साड्या आहेत, आणखीन ब्लाऊजचे खूप सारं कलेक्शन आहे माझ्याकडं. तर ते मी हळूहळू जर तुम्हाला आवडलं, तुमचं जर प्रतिसाद चांगला असेल तर ते सुद्धा मी कलेक्शन तुमच्याशी शेअर करेन मी. म्हणजे बघू शकताय, कारण व्हिडिओ बनवायला खूप सारा वेळ लागतो. तर आणि त्यातून जर असं निगेटिव्ह असेल, म्हणजे जर व्हिडिओ कोण नाही पाहिले, जास्त सपोर्ट नाही मिळाला तुमचा, तर ते व्हिडिओ बनवण्यामध्ये अजिबात आवड हे होत नाही, म्हणजे रस राहत नाही त्याच्यामध्ये. तर थोडासा सपोर्ट करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा. त्यानंतर मी मोटिवेशनल व्हिडिओज घेऊन येणार आहे तुमच्यासोबत. माझं काय जे घरगुती vlogs म्हणा, माझे डेली vlogs म्हणा, काहीही जे मी DIY करते ते घरात बसून ब्लाऊज स्टिचिंग करते. तर ब्लाऊज स्टिचिंगचं एक आपलं वेगळं चॅनल आहे PS fashion designer म्हणून, त्याच्यावरतीसुद्धा बरेच आपले सबस्क्रायबर आहेत. तर ते सुद्धा खूप छान, म्हणजे मी paper cutting, stitching, puff sleeves यांचं व्हिडिओ मी त्याच्यावरती अपलोड करत असते. परंतु घरगुती हे असे दुसरे व्हिडिओज मी त्याच्यावरती टाकू शकत नाही. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.